जितेंद्र काळे यासना प्रश्न आहे भाऊ, इतर उमेदवारांप्रमाणे तुम्ही जनतेला भेटवस्तू का दिल्या नाहीत?
हा भेटवस्तू देण्याचा फंडा आता नवीन तयार झालेला आहे. ज्या लोकांना या 2.5 वर्षामध्ये सुरत गुवाहाटी प्रसन्न झाली त्यांना 10 वर्षामध्ये कधी लाडकी बहीण आठवली नाही. 10 वर्षामध्ये पहिल्यांदा रक्षाबंधनाच्या निमित्तानं यांनी काहीतरी महिलांना भगिनींना भेटवस्तू म्हणून साडी देण्याचा प्रयत्न केला.
साड्या.
असे काही प्रयोग नवीन फंडा समोरच्यांनी वापरला. याचं कारण आहे की 10 वर्षामध्ये आपण काही कामगिरी या मतदारसंघात करू शकलो नाही आणि म्हणून यांना जे काही खोके मिळालेले आहेत या सुरत गुवाहाटीच्या प्रवासातून, याच्यातला काही भाग थोडासा खर्च करायचा, लोकांना काहीतरी वेगळ्या मार्गाने प्रयोग करून पाहायचा, काही याच्यातून यश मिळतं का, आणि म्हणून अशा वस्तू आतापर्यंत कोणी वाटल्या नाही. कोणताही उमेदवार आतापर्यंत झाले घरोघर काही वेगळ्या पद्धतीने आमिष देण्याचा प्रयत्न कोणाकडून झाला नाही. परंतु यावेळेस तो प्रयोग झाला, परंतु तो लोकांना काही पटलेला नाही.
समाजसेवा करी भाऊ त्यासनी.
समाजसेवा
चांगल्या लोकेसले साड्या दिसून समाजसेवा करी त्यासनी. म्हणजे जे ज्या गरजू आहेत त्यासले भेटवस्तू देतात ती न्यारी बात आहे ना.
नाही, सरसकट दिलं, सगळ्यांना दिलं. काही लोकांनी घेतल्या नाही, काही लोकांनी परत केल्या.
सरसकट वाटेल. हां, परत केलं. अच्छा. शिवाजी शिंदे यासना प्रश्न आहे, तुम्ही मागच्या 2019च्या निवडणुकीत कुठे कमी पडलात?
मी सांगितलं ना आधी की मी पारंपरिक निवडणूक लढवायला गेलो आणि ह्या लोकांनी अचानकपणे भांडवलशाहीदार लोक उमेदवार आले आणि त्यांनी कुठेतरी पैशांचा वापर केला आणि म्हणून 19मध्ये पारंपरिक निवडणूक लढवणारा माणूस प्रामाणिकपणे लोकांमध्ये जाऊन सभेच्या माध्यमातून, कॉर्नर मिटिंगच्या माध्यमातून आम्ही आमची भूमिका लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटपर्यंत वातावरण चांगलं होतं, परंतु शेवटच्या 2 दिवसामध्ये या लोकांनी वेगळ्या पद्धतीने निवडणुकीमध्ये गैरवापर केला आणि त्यांनी त्या ठिकाणी यश मिळवलं.
गाळणमय प्रश्न आहे भाऊ, काहींचा समज होता की तुम्ही उमेदवारी करणार नाही, त्यावर तुमचं काय मत आहे?
उमेदवारी करणाऱ्यांनी असं म्हणत होते लोक की आता नवीन उमेदवार तयार झालेले आहेत काही. आता मी जसंच मागे सांगितलं की माजी आमदारांच्या एक कन्या तयार झालेल्या आहेत, काही एक मागच्या वेळचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे मी उमेदवारी करणार नाही असं काही लोकांना वाटत होतं.
हां.
परंतु आमचा परंपरागत जो मतदार आहे किंवा कार्यकर्ता आहे त्यांनी सांगितलं की ह्या समोरच्या लोकांची जी काही गुंडशाही, दडपशाही, हे जे काही गुंड पाळून जे दहशतवाद निर्माण करण्याचा प्रयत्न या शहरामध्ये करतायत, याला जर थांबवायचं असेल तर तुम्ही उमेदवारी केली पाहिजे आणि हे सगळं थांबवण्यासाठी तुम्हालाच उमेदवारी करावी लागेल आणि तुम्ही जर निवडून आले तर या शहरामध्ये पुन्हा एकदा एक सलोख्याचं वातावरण तयार होईल, विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचा काहीतरी बेनिफिट मिळवता येईल, हा असा एक प्रयत्न होता. म्हणून जनतेने आणि कार्यकर्त्यांनी ठरवलं की ही उमेदवारी करायची आणि म्हणून मी अपक्ष निवडणूक लढण्यास तयार झालो आहे.
भाऊ, पहाण माही एक प्रश्न येले, तुमचे आणि आमदारांचे एकत्र फोटो व्हायरल होत आहे, त्याबाबत तुमचं काय मत आहे?
आता असं आहे की पूर्वी त्यांचे काका आमदार होते, मी नगराध्यक्ष होतो. एखाद्या कोणाचा सार्वजनिक दवाखाना असेल, एखादी शोरूम असेल किंवा एखादी सार्वजनिक कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमांना लोक वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवतात आणि आम्ही त्या ठिकाणी जातो. तर मी कार्यक्रमाचा अध्यक्ष असतो, ते उद्घाटक असतात किंवा ते अध्यक्ष राहिले तर मी उद्घाटक असतो. हे त्यांच्या काकांपासून आहे. म्हणजे स्वर्गीय आरोग्य पाटील त्यांचे आमदार होते, त्यांच्यापासून ही सुरुवात झाली. आणि मग साहजिक नंतरच्या काळामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्र आलो आणि कुठेतरी आमचे ईद मिलानचा कार्यक्रम असेल किंवा जसं मी सांगितलं की दवाखान्याचं उद्घाटन असेल किंवा एखाद्या शोरूमचं उद्घाटन असेल, एखाद्या आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, असे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्र येतो. फोटो निघतात. फोटो तर आता फॅशन होऊन गेली, काही कॅमेरा आणावा लागत नाही, काही आणावं लागत नाही. कोणी येतं, तरुण येतात, मोबाईल घेऊन येतात, कोणी सेल्फी घेतं, कोणी समोरून काढतं. फोटो हा आता कॉमन विषय झालेला आहे. त्याच्यामुळे कोण कोणाबरोबर फोटो हा काढला आणि व्हायरल झाला त्याला काही अर्थ नाही.
दुसखेडा एक प्रश्न आहे भाऊ, आपल्या मतदारसंघात इतके जास्त उमेदवार आहेत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. मी आधी सुद्धा सांगितलं की महायुती आणि महाविकास आघाडी, महायुतीमध्ये 3 पक्ष, महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष, 6 पक्ष जेव्हा निवडणुकीला सामोरे जात आहेत तर कुठेतरी प्रत्येक पक्षामध्ये 1-2 जण लोक इच्छुक असतात. आता अशी परिस्थिती आहे की महायुतीकडे आता जे आमदार उभे आहेत शिंदे गटाचे, दुसरे इच्छुक होते ते भाजपचे आहेत, तिसरे इच्छुक भाजपचे आहेत, ते तिथे 3 इच्छुक होते. आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी इच्छुक होतो, एक दुसरे आता अपक्ष जे आहेत प्रताप नानाभाऊ ते राष्ट्रवादीकडे तिकीट मागत होते, डॉक्टर संजीव पाटील म्हणून आहेत ते देखील तिकीट मागत होते.
आणि डॉक्टर उत्तमराव महाजन आहेत, ते देखील तिकीट मागितलं. म्हणजे आम्ही 4 लोकांनी शरदचंद्रजी पवार साहेबांकडे तिकीट मागितलं आणि जागा सुटली उबाठाला, म्हणजे आम्ही 5 उमेदवार, तिकडे 3, असे तर मग पक्षातले म्हणजे इच्छुक असतात आणि म्हणून संख्या वाढली. आणि मग ज्यांना तिकीट मिळाले ते एकाच कुटुंबात मिळाले, समोरच्यांना म्हणजे चुलत भाऊ आणि बहीण यांना एकाला महायुतीने दिलं, एकाला महाविकास आघाडीने दिलं. साहजिक काही लोकांना मग ते निर्णय घ्यावा लागला, जसं मी घेतला अपक्षाचा. अजून काही लोकांनी दुसरं वेगळी चॉईस निर्माण केली आणि आता सामोरे जात आहोत.
हे सगळे नवीनच आहेत का?
नवीनच आहेत सगळे, मीच माजी आमदार म्हणून मीच.
तुम्हीच फक्त एक्सपिरियन्स आणि म्हणजे यावेळा नवा जग येईल ते त्यासले समाजकार्याने जबरदस्त भूक आहे.
हो, सगळे नवीन.
भाऊ, पाचोऱ्यातनं एक प्रश्न आलाय, आमदारांनी दलित बांधवांचा मेळावा घेतला, याबाबत तुमचं काय मत आहे?
आमदारांसंदर्भात दलित समाजाची तीव्र अशी नाराजी आहे. याचं कारण असं आहे की या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये दलित समाजाचा उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेला होता आणि साहजिक त्यांनीसुद्धा दलित समाजाला या ठिकाणी उमेदवार द्यावं असं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी त्यांचा मित्राला या ठिकाणी काहीतरी मला वाटतं त्यांच्याकडे सर्टिफिकेटही नव्हतं, असं ते गुजरातचं कुठलं तरी सर्टिफिकेट आणून त्यांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्र दलितांचा या ठिकाणी आव्हान केला, त्याच्यामुळे ते लोक नाराज झाले. दुसरे एक निपाणे म्हणून एक गाव आहे, तिथे एक दलित कुटुंबावर काहीतरी एक अन्यायाची भूमिका त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतली. स्मशानभूमीमध्ये प्रेत जाळण्यावरून तो काहीतरी विषय होता, त्याच्यामुळे देखील वादंग झालं. त्याला प्रोटेक्शन देण्याचं काम आमदारांनी त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यामुळे दलित समाज प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी नाराज होता. त्याचबरोबर बंजारा समाज देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाराज आहे, त्यांचीही काहीतरी SIT चौकशीमध्ये यांनी अडथळा आणला. त्याच्यानंतर एक गुजर समाज आहे, तिथला एक पत्रकार गुजर समाजाचा होता, त्याच्यावर देखील त्यांनी अवाच्य शिवीगाळ केली आणि त्याला भरचौकामध्ये त्यांच्या गुंडाकरवी मारहाण केली. असे वेगवेगळे समाज त्यांच्यापासून लांब गेलेले आहेत आणि म्हणून हे लांब गेलेले समाज जवळ करण्यासाठी वेगवेगळे फंडे वापरून समाजाला एकत्र करून या लोकांना कुठेतरी आपण सांभाळण्याचं किंवा त्यांना पुन्हा आपल्याकडून चूक झाली अशा पद्धतीने त्या लोकांना सामावण्याचा त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला. परंतु मला वाटतं की इथला चळवळीतला हा आमचा समाज आहे दलित समाज, हा निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकवणार आहे, कारण की त्यांच्यावर त्यांनी एक प्रकारे अन्याय केलेला आहे. त्यांची हक्काची एक 5 वर्षाची नगराध्यक्षपदाची संधी त्यांनी हिरावून नेलेली आहे. तसंच इतर समाजाबद्दल सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या भूमिका नेहमी वेगवेगळी मांडलेली आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज त्यांच्याकडे वेगवेगळ्या समाज लांब गेल्यामुळे मतांचा कोटाच त्या ठिकाणी राहिला नाही आणि म्हणून चलबिचल अशी परिस्थिती आमदारांची झालेली आहे. मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये मला वाटतं त्यांची परिस्थिती अवघड होणार आहे.
पण भाऊ, ते त्या काळात चालायचं ना, त्या काळात ते दलित वगैरे असं ते होतं, पण आता अक्षरशः ते म्हणजे प्रेत जाळल्यानेही एवढा वाद तिथे, आणि त्यात वरून हे सपोर्ट करताय.
हो, झाला, तसंच झाला तिथे.
वेल एज्युकेटेड आहे ना हे, तरी पण.
सपोर्ट करतायत, वेल एज्युकेटेड म्हणतात स्वतःला. हां, पण त्यांनी ते तिथे जाऊन ते मिटवायला पाहिजे होतं.
हां
दोघं समाजांना बसून किंवा ज्यांनी विरोध केला त्यांना आणि त्या समाजाच्या लोकांना एकत्रित करून मिटवायला पाहिजे होतं. परंतु मी तुम्हाला पूर्वी देखील सांगितलं की यांनी कायम दोन तट ठेवण्याचं काम केलेलं आहे, एकाला मदत करायची आणि एकाला दुर्लक्षित करायचं. त्याच्यामुळे हे परिणाम त्यांना भोगावं लागत आहेत, भोगावं लागतील आता भविष्यात.
भाऊ, तुमच्याकडे ज्यावेळेस पद होतं त्यावेळेस तुम्ही खूप कामं केलेत असं ऐकायला मिळतं, पण ज्यावेळेस तुमच्याकडे पद नव्हतं त्यावेळेसही तुम्ही काही कामं केले होते का? म्हणजे
आता गेली 10 वर्षापासून माझ्याकडे पद नाही, परंतु नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आमचे घरातलेच काहीतरी 3 नगरसेवक होते, काही गटातले होते आमचे, जवळजवळ 7-8 नगरसेवक होते. त्यांच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे स्वतः शेतकरी यायचे, ट्रान्सफॉर्मर जळाला म्हणून काही तक्रार यायची, तो शेतकऱ्यांना मिळत नाही, मग त्याचं बिल भरा, अशा काही तक्रार यायच्या. मग आम्ही अधिकाऱ्यांची चर्चा करून काहीतरी मार्ग काढून तो ट्रान्सफॉर्मर देणे, गोरगरीब लोकांचे रेशन कार्ड असतील, काही समस्या असतील, कोणाला धान्य मिळायला अडचण असतील, त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. असे अनेक कामं आहेत की ते त्या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि सातत्याने 10 वर्ष आमचं स्वतःचं संस्था आहे, त्यामध्ये कमी पैशामध्ये लोकांना आम्ही शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. कॉलेजचं शिक्षण असेल, प्राथमिक शिक्षण असेल, त्याच्या माध्यमातून आम्ही लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. अनेक वेगवेगळे जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण असतं, आता आजही शेतकऱ्यांना हमीभाव नाही, याच्यासाठी काही आंदोलनं आमच्या माध्यमातून झाली गेल्या काही दिवसापासून. सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, आज कापसाला म्हणजे 10 वर्षापूर्वी कापूस, सोयाबीन किंवा हे जे काही दर आहेत 10 वर्षापूर्वी म्हणजे 14-15ला जे दर आहेत ते आजही 24मध्ये आहेत. म्हणजे त्याच्यात शेतकऱ्यांच्या हमी भावाला आपल्या मालाला भाव मिळत नाही, अशी अवस्था आज या सरकारमध्ये आहे. आणि म्हणून सातत्याने ह्याबद्दल आवाज उठवण्याचं किंवा प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार यांना निवेदने देणे, धरणे आंदोलन करणे, अशा प्रकारची कामं आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. नंतर जसं मागे सांगितलं की MSCB असेल, पोलीस स्टेशन असेल, रेशनिंगचा प्रश्न असेल, अनेक कामं आरोग्याच्या संदर्भात लोक येतात, त्यांना इथे काही सुविधा नाही मिळाल्या तर मग त्यांना जळगावला किंवा मुंबईला अशा ठिकाणी त्यांचं आरोग्याच्या समस्या सोडवणूक करणे, अशा अनेक कामं करण्याचा दैनंदिन आमचं हे दरबार असतो, सुरू असतो. लोकांच्या अडचणी आम्ही सोडत असतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सातत्य राहिलेलं आहे. माझ्याबद्दल अनेक वेळा काही गोष्टी येतात समोर की जसं मागच्या प्रश्नाला मी तुम्हाला सांगितलं की निवडणुकीत थांबणे, वेळेवर काहीतरी डगमगून जाणे किंवा थांबून जाणे, हे अशा अफवा विरोधक करत असतात. परंतु अशा अफवांना मी आपल्या माध्यमातून जनतेला सांगेल की याच्यात काही तथ्य नाही. 24ची आहे, 2024ची निवडणूक आम्ही ताकदीनिशी लढतो आहोत, लढणार आहोत आणि जिंकणार देखील आहोत. धन्यवाद.
म्हणजे देखा का तुम्ही जवळ पद होतं तवयसी बात तर न्यारी होती, पण पद नसताना आपण सतत कार्यरत भाऊन त्या होतात. तर खूप खूप धन्यवाद भाऊ, तुम्ही आमना पॉडकास्टमा उनात.
चलो, Okay.
Thank you so much. जय खानदेश.